आईने ना मला हा त्यांच्या गावाकडे हा डांगर आहे ना तो पाठवलेला. मला वाटतं महिना दीड महिना झाला आहे डांगराला, तेव्हा तर आता कलर हिरवा होता, आता जरा पिवळसर होत चाललंय. तर आता बघू तो डांगराची आज आपल्याला खीर बनवायची आहे आणि मला पुऱ्या पण बनवायच्या आहेत, म्हणजे घारगे. तर चला मग आता बघू डांगर कसं आहे आतमध्ये. कापायला पण तो लगेच असा कापला जातोय, खराब झालेला नसतो. पहिल्यांदा एक छोटीशी फोड काढून बघते, मग बाकीचा. तर अजिबात खराब झालेला नाही तो डांगर, छान असं आहे हवा आतमध्ये. आणि आता मस्तच पिकलाय तो. आणि ही त्याची फोड. आणि आता ह्या बिया आहेत ना, आता ह्या लावल्या तर याची छान छान असे रोपं असे निघतील. आणि याची जी साल असते ना, याची चटणी बनवतात. आणि ह्या डांगर खायला पण खूप पौष्टिक असा असतो आणि चवीला पण अगदी छान असतो, म्हणजे आरोग्यासाठी पौष्टिक आणि चवीला असा छान असतो. तर आता आपण बनवू डांगराची खीर. तर आता ह्या एवढ्या फोड आहेत ना, यांच्यात आपण खीर करणार आहेत. आणि आता हा हे एवढा डांगर राहिलेले आहे, त्याची भाजी पण बनवता येईल आणि ह्याच्या पुऱ्या पण मला बनवायच्या आहेत. आणि त्या सुंदर वास सुटला ना याला का खूपच, कारण हा अगदीच नैसर्गिक असा पिकला हा डांगर. तर आता ना पहिल्यांदा याच्या साली काढून घेऊ अशा प्रकारे. तर आता एवढ्या अशा फोडी आपल्या झालेल्या आहेत. आता त्या मी कुकरमध्ये टाकते. आणि आपली ही रेसिपी ना अगदीच लवकर अशी बनणार आहे डांगराची खीर. तर अशा ज्या लाल कलरच्या भाज्या असतात ना, गाजर झाला, ही दुधी भोपळा, दुधी भोपळा नाही सॉरी, डांगर झाला, हा टोमॅटो झाला, तर अशा भाज्या आवर्जून जास्तीत जास्त खाव्या आणि मुलांनाही त्या द्याव्या, असे वेगवेगळे पदार्थ करून, जेणेकरून त्यांना ते खायची आवडही लागेल आणि त्यांच्या शरीराला असे पोषक घटकही भेटतील. कारण याच्यामध्ये खूप असं जीवनसत्व असतात, म्हणजे अजीवनसत्व हा जास्त प्रमाणात असतो आणि चवीला पण मात्र छान असतात आणि याचे पदार्थही भरपूर बनवता येतात. तर त्याच्यामध्ये अगदी मी थोडंसं पाणी टाकणार, अगदी किंचितसं, जास्त नाही टाकणार, कारण हा वाफेवर शिजवला तर अजूनच छान लागते. तर मी थोडं पाणी टाकणार आहे, आता थोडंसं असं मीठ टाकते अगोदर. आणि हे पाणी अर्धा कप पण नाही आहे, असं उगाच थोडं त्याला असं आधार म्हणून थोडंसं पाणी टाकून घेते आणि त्याला पण शिजवून घेऊ.
आपला डांगर शिजतोय तोपर्यंत हे आता वेलची आणि जायफळ पूड करून घेऊ. तर पहिल्यांदा आपण भांड्यामध्ये मिक्सर भांड्यामध्ये वेलची टाकून घेतलेली आहे आणि हा जायफळ, आणि याच्यामध्ये आता आपण साखर पण टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून पावडर आपली ही छान अशी बनेल. तर आता ही थोडी मी जास्तच करून ठेवते, कारण आपल्याला थोडीशी अशा साखर टाकून म्हणजे ती थोडी छान अशी बनली जाते. तर बघा अशी छान अशी आपली ही जायफळ पूड अशी बनलेली, जायफळ आणि वेलची पूड. आता हे आपण काही बनवायला घेतलं ना शिरा वगैरे, त्याच्यामध्ये पण आपल्याला पटकन अशी टाकता येईल, त्याला करावे काही लागणार नाही, म्हणून जरा जास्तीची करून ठेवलेली आहे. तर इथे बघू शकता का आपलं हे डांगर किती छान असं हे शिजलेलं आहे, गरम आहे जरा. आता आपण ते असं बारीक करून घेऊ. बघा अगदीच कमी पाणी टाकलेलं ना तर त्याला पाणी असं छान वळले. आता त्याला बारीक करून घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला काजू बदाम टाकण्याची गरज नाही आहे, कारण डांगराच्या खीर ना काजू बदाम जरी टाकले ना तरी छान लागते. आणि वास ना अगदी गावठी डांगर असल्यामुळे वास तर अगदी खूपच असा छान सुटला. आणि अगदीच कमी वेळामध्ये बनणारी ही रेसिपी. तुम्ही जर बारीक तुकडे जरी नाही केले, मोठे जरी ठेवले ना तरी पण असं पटकन असे शिजले जातात. हे बघा अगदी अगदी छान असं हे बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये ही साखर टाकून घ्यायची आणि ही वेलची पूड, वेलची आणि जायफळ पूड टाकलेली. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम टाकू शकता, पण मी काही टाकणार नाही आहे. आणि आता थोडंसं याच्यामध्ये आता तूप टाकून घेऊ. काही मुलांना असं तूप वगैरे खायला कंटाळा करतात, त्याच्यामुळे असे पदार्थ जर केले ना त्याच्यामध्ये तुपाचा वापर जास्तीत जास्त करायचा, जेणेकरून त्यांच्या शरीराला ते मिळेल. आता छानपैकी असं पदार्थ मिक्स करायचे आणि अगदीच दोन तीन मिनटं असा मस्त शिजवून घ्यायचे. आता गॅस मात्र मोठा ठेवायचा आहे, म्हणजे आता पटकन आपला पदार्थ हा बनेल. तर थोडा वेळ आता मी आता झाकण न ठेवता आता थोडा वेळ शिजवते. आता छान असं हे शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहे.
आणि बघू शकता कलर अगदी किती मस्त असा याला आलेला आहे, नारंगी, लाईट नारंगी असा कलर याला आलेला आहे. हे बघा. आणि नंतर आता दोन मिनटं शिजून द्यायचे आणि नंतर आपण सर्व करायचे. आपली डांगराची खीर तयार. आणि ते बघू शकता का आपली डांगराची खीर ही छान अशी तयार झालेली आहे. खीर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि नक्की तुम्ही एकदा ही खीर करून बघा, अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल.